श्री स्वामी समर्थ. तूळ राशी वीस ते सव्वीस ऑक्टोबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तूळ राशीला हा आठवडा कसा जाणार? तुमच्या मनशांतीची परीक्षा होणार का? या आठवड्यात तुम्हाला संतुलन राखण्यात यश मिळेल का? कोणत्या क्षेत्रात तुम्हाला यश मिळवता येईल? येणाऱ्या आव्हानांमधून मार्ग काढता येईल का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीला या आठवड्यात मन आणि बुद्धी दोन्ही एकत्र मिळून काम करताना जाणवेल. कामात नवीन दिशा मिळेल. तुम्हाला या आठवड्यात संतुलन राखणे महत्त्वाचे ठरणार आहे. कोणतेही निर्णय घेण्यामध्ये सावधगिरी बाळगावी लागेल. तसेच कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करू नका. चांगले यश मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहावे लागेल. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे संवाद आणि संयम दोन्ही ठेवावा लागेल. करिअर आणि व्यवसाय. तूळ राशीच्या नोकरदारांना या आठवड्यात चांगले परिणाम मिळतील. तुम्हाला आठवड्याच्या सुरुवातीला काही अडथळे येतील, पण हळूहळू ते दूर होऊ शकतात. वरिष्ठ तुमच्यावर बारीक नजर ठेवतील, त्यामुळे निष्काळजीपणा करू नका. आपली कामे वेळेत आणि नीट पार पाडा. कार्यक्षेत्रात स्थैर्य अनुभवता येईल. तुम्हाला नवीन जबाबदारी किंवा प्रकल्प मिळू शकतो. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल. सरकारी नोकरदारांना पदोन्नती किंवा बढती मिळण्याची शक्यता आहे. तसेच तूळ राशीच्या व्यावसायिकांना हा आठवडा लाभदायक ठरेल. या आठवड्यात नवीन ग्राहकांशी संपर्क साधला जाईल. तुमची रणनीती आणि नवीन विचार यामुळे ग्राहक प्रभावित होतील. पण व्यावसायिक आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. कोणताही करार करण्यापूर्वी कागदपत्रे नीट वाचा आणि मग स्वाक्षरी करा. व्यवसायातील कोणताही निर्णय नियोजनपूर्वक असावा तर तो स्थिर राहील. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती या काळात अनुकूल राहील. तुमच्याजवळ पैसा येण्याचे मार्ग खुले राहतील. या आठवड्यातील गुंतवणूक लाभदायक ठरेल. तुम्ही शक्यतो सोने किंवा चांदीमध्ये गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. पण तुम्हाला येणारा पैसा टिकवण्यासाठी योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. तुमची जुनी येणे वसूल होतील, पण घरात काही महत्त्वाचे खर्च होतील, त्यामुळे खर्चांवर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे आहे. आरोग्य. तूळ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आपल्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. तुम्हाला झोपेची तक्रार जाणवू शकते. यामुळे मानसिक ताण वाढेल आणि याचा तुमच्या शरीरावर परिणाम होऊ शकतो. तसेच अपचन किंवा डोकेदुखी जाणवू शकते. त्यामुळे ध्यान करा, पुरेशी झोप घ्या आणि दररोज हलके व्यायाम करा. आपल्या नियमित आहारांमध्ये फळांचा समावेश आणि पाण्याचे प्रमाण वाढवा.
आठवड्याच्या शेवटी तुमच्या आरोग्यात सुधारणा होईल आणि तुमचे मन प्रसन्न राहील. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबामध्ये अनुकूल वातावरण राहील. घरात एखादा शुभ प्रसंग घडेल. तसेच पाहुण्यांचे आगमन होऊ शकते, ज्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न राहील. भावंडांचे संवाद वाढवावा लागेल. घरात काही किरकोळ दुरुस्ती किंवा खरेदीची कामे होऊ शकतात. तसेच वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तूळ राशीच्या व्यक्तींना समाजात प्रतिष्ठा मिळेल. तुमच्या संवाद कौशल्यामुळे लोक तुमच्यावर प्रभावित होतील. तुम्हाला एखाद्या सामाजिक उपक्रमात किंवा संस्थात्मक कार्यक्रमात सहभाग घेण्याची संधी मिळेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेम जीवनात गोडवा वाढेल. त्याचबरोबर थोडा गोंधळही अनुभवता येईल. तुम्ही आपल्या जोडीदाराशी संवेदनशील मूडमध्ये असाल, त्यामुळे शब्द वापरताना काळजी घ्या. तुमच्या नात्यात अनावश्यक गैरसमज टाळा. त्यासाठी मोकळेपणाने संवाद साधा. आठवड्याच्या मध्यानंतर तुमच्या नात्यात जवळीक वाढेल. नात्यात नवीन उमेद निर्माण होईल. अविवाहितांना या आठवड्यात एखादी आकर्षक ओळख निर्माण होण्याची शक्यता आहे. परंतु तुमचे नाते सुरू करण्यापूर्वी तुम्ही समोरच्या व्यक्तीबद्दल नीट जाणून घ्या. विवाहित जोडप्यांसाठी आठवड्याचा पहिला भाग आव्हानात्मक असू शकतो. घरगुती जबाबदाऱ्या आणि आर्थिक विषय यामुळे ताण जाणवू शकतो. मात्र आठवड्याच्या मध्यानंतर तुमच्या वैवाहिक जीवनात मधुरता वाढेल. तुम्हाला एकत्र वेळ घालवण्याची संधी मिळेल. उपाय. तूळ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात सकारात्मक परिणाम मिळवण्यासाठी काही उपाय करावेत. ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा दर शनिवारी जप करा. यामुळे शनिदोष कमी होतो. दुधात थोडे केशर टाकून शुक्रवारी दान करावे. नकारात्मकता कमी करण्यासाठी दररोज गुलाब अगरबत्ती लावा. शुक्रवारी देवी लक्ष्मीची उपासना करावी. देवीला पांढरे फूल अर्पण करा. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा संधी आणि आव्हाने दोन्हींचा असेल. या आठवड्यात तुम्हाला संयम आणि समतोल राखता आल्यास प्रत्येक क्षेत्रात उत्तम प्रगती साध्य करता येईल. तुम्हाला अनेक आव्हानांमधून मार्ग काढता येईल. त्यामुळे अधिक मजबूत आणि आत्मविश्वासू बनाल. तसेच या आठवड्यात भावनांमध्ये, निर्णयांमध्ये आणि संबंधांमध्ये संतुलन राखता आले तर आनंद, यश आणि स्थैर्य मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.